नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, स्टिचिंग विथ सुरेखामध्ये आपलं स्वागत आहे.
व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. खणाची कुंची आहे, ह्याचा कटिंगचा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेला आहे आणि ते तुम्ही पूर्ण बघून घ्या. आणि नवीन जे असतील ज्यांना ह्याच्याबद्दल माहिती हवी होती किंवा तुम्ही हे कुंच्या शिवून विकू शकता, कारण खूप जणांना ह्या कुंच्या लागतात, बाळंतविड्यामध्ये देतात, म्हणजे पाण्यासोबत हे देतात, त्यामुळे तेही मी त्याच्या डिटेल्स माहिती दिलेले. आता कुंचीची कटिंग खूप सोपी आहे ते दाखवलेलं आहे आणि कॉटन आत अस्तर वापरलेलं आहे. त्यात मी ही कुंची दाखवली नव्हते कारण ह्या दोन कुंच्या आहेत, एक इकडे इकडे आहे. कोणासाठी शिवले ते नॉर्मल व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेलच. तर खूप सुंदर आहे, प्युअर खणाचं आहे आणि हिरवं, मरून किंवा ब्लू कुठलाही कलर छान दिसतो, हा कलर आहे. आणि ह्याला नाड्या काळ्या केलेल्या आहेत आणि त्याला असं हे लूप लावलेलं आहे. तर आतून मी तुम्हाला दाखवते ह्याचं, हे बघा कुठंही बाळाला टोचत नाही, एकदम कॉटन आहे आणि वरचाही सॉफ्ट आहे. तुम्ही जेव्हा ऑर्डर घेता ह्याही गोष्टीची काळजी घ्या, कारण काय हे खूप गरजेचं असतं. मुलं खूप लहान असतात, त्यांना असं इरिटेट नाही व्हायला पाहिजे, खाजवायला नाही पाहिजे. हे साईजनुसार आम्ही शिवून देतो. शक्यतो वर्षापर्यंत ह्या टोप्या होतातच लहान असलं तरी, पण एकदम 0 ते 3 महिन्याचं असेल तर ह्याच्यापेक्षा जरा छोटी येते. हे 3 महिन्यानंतर वर्षापर्यंत हे वापरू शकता. एकदम गरम असतं थंडीच्या ह्याच्यामध्ये. आत्ता हे नावाला आपण टोप्या उन्हाळ्यामध्ये म्हणजे बारसं ते असेल तर देतो, पण पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यात ह्या टोप्या वापरण्यात येतात. ह्याला कुंची बोलतात आणि ह्याच्यावरती असे तुरीही लावलेले असतात, त्याचाही व्हिडिओ लवकरच येईल. तर ह्या पद्धतीने हे पूर्ण एक शिवून झालेले आहे. आत्ता हा शिवते, कसं शिवायचं मी ते तुम्हाला सांगते. आधीच ऑलरेडी मी तुम्हाला ह्याची कटिंग दाखवलेली आहे, अस्तर कसं वापरायचं आहे. आता ह्याचा हा कपडा होता, ह्याला असा नाडी आहे, हे फोल्ड करून ह्याला शिवून घेतलेलं आहे. नॉर्मल आपण शिवतो तशीच नाडी करायची ह्याला. ह्याला दोन डिझाईन असतात, उलट सुलट ते बघून घ्यायचं आहे. हे आतली बाजू, हे बाहेरची बाजू, हे असं करून पूर्ण ही नाडी अशी टीप मारून घ्यायची. तर चालेल, चला आधी आपण नाडी शिवून घेऊया. सगळ्यात आधी नाडी किंवा बंद बोलतात, जे आपण इथं मानेजवळ लावणार आहे, त्याचं फोल्ड कसं केलं आहे ते ऑलरेडी दाखवलं आहे. बारीक यायला पाहिजे, त्यामुळे व्यवस्थित शिलाई करायचं आहे. फोल्डिंग करताना तुम्ही लक्ष द्या मी कशा पद्धतीने शिवते ते. असं पूर्ण शिवून झाल्यानंतर जे पुढे आपण लटकन बोलतो किंवा त्याला लूप बोलतो ते लावायचं आहे. चौकोन जो कपडा कट केलेला असतो 2 बाय 3 बाय 3 इंचाचा असतो, 3 बाय 3चा, तो असं फोल्ड करून तसा त्याला व्यवस्थित करायचा. आणि दुसऱ्या नाडीचा मी तुम्हाला दाखवते कसा शिवलेला आहे तो. त्याच्या आधी हा जो मेन अस्तर आहे आणि खणाचा जो मेन कपडा आहे काटाच्या इकडचा, एका साईडला डबल शिलाई करून तो शिलाई करून घ्यायचा. आता तुम्हाला हे दाखवते की हे लूप कसं मी उलट केलं आहे तर हे कसे दिसतात.
त्याच्यानंतर ह्या कुंचीच्या वितभर असा हात ठेवला आहे आणि त्यानुसार एक 8 इंचाच्या दरम्यान ती जे आपण नाडी लावणार आहे ते तिथं लावायचं आहे व्यवस्थित आणि तिथं डबल टेबल शिलाई करून ती पक्की करून घ्यायची. ही एक बाजूची शिलाई झाली, डबल शिलाई करायचं आहे. मी जी मशीनवरती आता तुम्हाला सिंगलच दाखवते. दुसरी बाजू घ्यायची, परत तिथं वरच्या बाजूला व्यवस्थित असं टक करायचं आहे आणि पूर्ण शिलाई करून घ्यायचं आहे. तुम्ही नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. कटिंगचा व्हिडिओ पाहिला नसेल तर तो पाहून घ्या. दुसऱ्याही बाजूला सेम नाडी लावलं आहे. ते पूर्ण झाल्यानंतर धागे जे असतील ते कट करायचं आहे. मेन कपडा आहे तो एका बाजूला आणि दुसरा अस्तरचा कपडा आहे तो एका बाजूला व्यवस्थित करून घ्यायचा आहे आणि मध्यभागात जिथं आहे तिथं तो फोल्ड करून घ्यायचा आहे आणि तिथं डबल शिलाई करून घ्यायचं आहे. ही वरची बाजू येते काटाची, तर अस्तरची बाजू एका बाजूला आणि कुंचीचा जो मेन कपडा आहे तो एका बाजूला, असं ह्याला शिलाई करून घेतलं. एक परत एक शिलाई करून घ्यायचं आहे डबल करून. आणि त्यानंतर खालचा जो आहे, जो मेन आहे नाड्या लावलेला आपण खालच्या बाजूला अशा पद्धतीने आतूनच आपण शिलाई करत आहे. तर तिथून अशी शिलाई करत जायचं आहे आणि ज्या आपण बंद किंवा नाड्या बोलतो ते एका बाजूला करायचं आहे. साईडला एखादं 1.5 इंच असं तिथपर्यंत जागा ठेवायचं की कुंची आपण सरळ केल्यानंतर सरळ यायला पाहिजे, म्हणजे ही सगळी शिलाई आतल्या बाजूनी असते. तर अशी ही शिलाई डबल करून घेतली मी. त्याच्यानंतर हा धागा कट केला आणि नाडी आहे त्याला अलगदपणे सावकाश खेचायचा आहे, म्हणजे आपली कुंची सरळ होते. ही खूप सोपी सिंपल पद्धत आहे, जुनी पद्धत आहे ही. माझी आजी अशी हाताने शिवायची आणि हे पूर्ण हातानेच असं करायचे, मशीनवर शिवायचेच नाही, कारण बाळांना कुठं तर टोचतंय. आणि जुन्या कपड्यातले, कॉटनच्या कपड्यातले ते शिवायचे किंवा नवीन कपड्यातले शिवलं तरी त्याला धुवायचे, पाण्यात ठेवायचे 1-2 दिवस, मग त्यानंतर ते वापरायचे. हे अशा पद्धतीने मी पूर्ण सरळ करून घेतले. अलगदपणे तुम्ही हे केलं की एकदम सरळ ते निघतं. आणि ज्या बाजूला ती ना आपण खेचून काढले ते व्यवस्थित करून घ्यायचं आहे, कारण कॉर्नर व्यवस्थित निघायला पाहिजे. आणि जिथं कपडा तो तेवढाच ओपन 1.5 इंच किंवा 1 इंच हा एवढाच कपडा आपण तिथं ठेवलेला असतो, त्याला शिलाई करून घ्यायचं आहे. त्याच्या आधी टोपी सगळ्या बाजूनी व्यवस्थित करून घ्यायची. आणि खूप सुंदर बघा कलर किती सुंदर दिसतोय तो. आणि धागे जे असतील ते काढायचे आहेत आणि व्यवस्थित झाल्यानंतर जे साईडचा आपण भाग ओपन ठेवला होता तो बंद करून घ्यायचा आहे. इथून आहे तो तेवढाच जेवढा 1.5-1 इंच असेल तो व्यवस्थित त्याला शिलाई करून घ्यायचं आहे. म्हणजे शिलाई तुम्हाला कुठेही टोपीला वरच्या बाजूला दिसणार नाही. ही शिलाई करून घेतले तर मध्यभागामध्ये असं टोपी घ्यायची आहे आणि त्याचे नाडीचे जिथून आहे तिथं असं मध्यभागाच्या इथे पाहायचं आणि तिथं 4 किंवा 5 छोट्या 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 अशा चुना येतात जे मानावरती टोपी बसते. तर 4 किंवा 5 अशा चुना घ्यायच्या, बरोबर 5 बसलेत. एक शिलाई करून घ्यायची त्याला आणि एक शिलाई झाल्यानंतर परत त्याला डबल शिलाई करून घ्यायची. तर आपली टोपी पूर्ण झाली अशा पद्धतीने.
खूप कमी वेळ लागतं आणि पटकन होतं. नवीन शिवणारे जे असतील त्यांना खूप हे इझी पडतं आहे, कारण प्रॅक्टिस होते. तुम्हाला पाहिल्यानंतर हे बघा टोपी किती छान झाली आणि धागे जे काही असतील ते कट करून घ्यायचे. अशा पद्धतीने तुम्ही साधी सिंपल टोपी शिवायची. पूर्ण शिवून झालं आहे. खूप सोप्या पद्धतीने मी सविस्तर सगळी माहिती दिली आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही ह्या कुंच्या शिवा आणि कोणाला तर गिफ्टसाठी तुम्ही देऊ शकता. आणि आत्ता मार्केटमध्ये तुम्ही जिथं राहता आजूबाजूला चौकशी करा, ह्या कुंच्या अगर कोणी विकत घेत असतील तर तुम्हाला तीही आयडिया मिळेल, कारण नेहमी विचारत असता तुम्ही. त्यामुळे हेही मी ह्याच्यामध्ये डिटेल सांगत आहे की जिथं कुठं राहता आजूबाजूच्या एरियामध्ये असे अगर शॉप असतील किंवा तुम्ही कोणाचे ओळखीचे असतील तर त्यांना तुम्ही सांगू शकता की अशा आम्ही कुंच्या शिवून देऊ शकतो. तर ह्यामुळं तुम्हाला काम पण भेटेल. आणि नवीन असतील तर खूप सोपी पद्धत आहे. कॉटनच्या छोट्या छोटे छोटे कपडे कटपीस घ्या किंवा मीटरमध्ये कपडा घेऊन तुम्ही शिवा. तुमच्या मैत्रिणींच्या कुणाच्या नातेवाईकात कुणाचीही बाळं झाली असतील त्यांना तर बारशाला किंवा असंही पाहायला गेल्यानंतर तुम्ही अशा ह्या कुंच्या गिफ्ट करू शकता. त्यामुळं तुम्ही जे काम करताना ते लोकांपर्यंत पोहोचतं. ॲक्च्युली कटिंगच्या आणि शिलाईच्या व्हिडिओमध्ये ह्या गोष्टी मी सांगत नाही, पण ह्याच्या सांगण्याचं कारण हेच आहे, कारण मला नेहमी विचारतात लोकांपर्यंत आम्ही कसा पोहोचायचा. हा एक सगळ्यात चांगला मार्ग आहे. तर पुढचा व्हिडिओसुद्धा कुंच्यांचाच आहे, कारण खूप जणांची मागणी जसं जमते तसे कटिंग आणि शिलाईचे व्हिडिओ मी करत आहे आणि अपलोड करत आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओला रिप्लाय द्या.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटनला क्लिक करायला विसरू नका, तसंच चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तुमचे जे काही सूचना व शंका असतील तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगू शकतात. आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.